ओम नमः शिवाय. आपल्या सर्वांचे Marathi Bhakti परिवारात पुन्हा एकदा जोरदार स्वागत. दोन हजार पंचवीसमध्ये पंचवीस जुलै शुक्रवारच्या दिवशी आपला मुख्य श्रावण महिना सुरू होत आहे. त्यामध्ये पहिला श्रावण सोमवार अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी आलेला आहे. यामध्ये एकूण चार श्रावण सोमवार आलेले आहेत. प्रत्येक सोमवारी महादेवाला वाहिल्या जाणाऱ्या शिवामुठीचे अत्यंत महत्त्व वेगळे आहे. या व्हिडिओमध्ये आपण शिवामुठ कोणी अर्पण करावी, कशा पद्धतीने अर्पण करावी, किती वेळा अर्पण करावी, शिवाला प्रिय असलेले धान्य कुठले, हे अर्पण केल्यावर त्याचे काय फळ मिळते, अशी सर्व माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला तर शिवामुठीबद्दल तुमच्या मनात कोणतीही शंका राहणार नाही. त्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशन ऑन करा. दोन हजार पंचवीसमध्ये अधिक महिना नसून पहिला जो श्रावण सोमवार आहे तो अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी आहे. दुसरा जो श्रावण सोमवार आहे तो तुम्हाला मी सांगू इच्छितो की चार ऑगस्टला, तर तिसरा अकरा ऑगस्टला आणि चौथा अठरा ऑगस्टला आलेला आहे. या दोन हजार पंचवीसमध्ये एकूण चार श्रावणी सोमवार आलेले आहेत. प्रत्येक श्रावण सोमवारी वाहिल्या जाणाऱ्या शिवामुठीचे महत्त्व हे वेगळे आहे. पहिल्या सोमवारी तांदूळ, दुसऱ्या वेळेस तीळ, तिसऱ्या वेळेस मूग आणि चौथ्या सोमवारी जव वाहण्याची पद्धत आहे. आणि जर पाचवा सोमवार आला तर सातू वाहण्याची परंपरा आहे. श्रावण महिना हा महादेवाला अत्यंत प्रिय असणारा महिना आहे. त्यामुळे आपण महादेवाची अत्यंत श्रावण महिन्यात आनंदाने आदराने पूजा करत असतो. श्रावणातल्या प्रत्येक सोमवारी महादेवावर शिवामूठ अर्पण केली जाते. श्रावणातील प्रत्येक सोमवारी शिवजींचे पूजन करून शिवांना शिवमूठ अर्पण करावी. जर तुम्हाला शक्य असेल तर सोमवारी तुम्ही मंदिरात जाऊन शिवा शिवलिंगावरती अर्पण करू शकता. जर काही कारणास्तव जाता येत नसेल तर घरामध्ये देखील तुम्ही शिवलिंगावरती ही शिवामूठ अर्पण करू शकता. जर आपल्या घरामध्ये शिवलिंग नसेल तर शिवामूठ आपण मातीद्वारे पार्थिव शिवलिंग तयार करून त्यावर सुद्धा ही शिवामूठ अर्पण करू शकता. शिवामूठ अर्पण करताना जर आपण मंदिरात जाणार असाल तर मंदिरातील शिवजींचे पूजन करावे. ओम नमः शिवाय मंत्राचा जप करायचा आहे. गंध, पुष्प, अक्षदा, दूध, दीप, नैवेद्य अर्पण करून मगच आपण शिवामूठ अर्पण करावी. जर तुम्ही घरी शिवलिंगावरती शिवामूठ अर्पण करणार असाल तर मग शिवलिंगाची पूजा आधी करून घ्यावी. शिवलिंगावरती स्वच्छ पाण्याचा, गंगाजल आणि दुधाचा अभिषेक करून मगच शिवची पूजा करावी. भस्म, चंदन, बेलपत्र वाहून शिवलिंगाची पूजा करावी आणि नंतर शिवलिंगावरती शिवामूठ अर्पण करावी. शिवामुठीचे व्रत हे लग्नानंतर पहिले पाच वर्ष नक्कीच केले जाते. पहिल्या चार सोमवारी श्रावणातील चार प्रकारे धान्य अर्पण केलं जातं. जसं तसं तर तुम्ही प्रत्येक श्रावण महिन्यातील प्रत्येक सोमवारी शिवामूठ अर्पण करू शकता. शिवामूठ ही स्त्री, पुरुष, अविवाहित मुलं, मुली कोणीही वाहू शकते किंवा ज्या स्त्रिया गर्भवती आहेत त्यासुद्धा शिवामूठ वाहू शकतात. पहिल्या सोमवारी शिवामूठ वाहण्यासाठी तांदूळ घ्यावेत. एका वेळी पूर्ण मूठभर तांदूळ घ्यावेत. शक्य असेल तर त्यावर पाणी घ्यावे, धान्य ओले करून घ्यावे आणि ओम नमः शिवाय म्हणत देवाला हे धान्य अर्पण करावं. धान्य मुठी उभी करून धरूनच व्हावी आणि मुठीवरती हळूवार पाणी सोडत धान्य अर्पण करावे. एक शिवामुठीचा मंत्र सांगत आहे, शिवा शिवा महादेवा, माझी शिवामूठ ईश्वरा देवा, मनातल्या इच्छा पूर्ण करा देवा, असे तीन वेळा म्हणावे. अशा पद्धतीने क्रमाने तीन वेळा शिवामूठ अर्पण करावी. आता बरेच जण म्हणतील की शिवामूठ एक वेळा अर्पण केली तर चालेल का? पण एक वेळा केली तरी काही हरकत नाही. पण शिवाला तीन ही संख्या अत्यंत प्रिय आहे, त्यामुळे क्रमाने तीन वेळा शिवामूठ आपण नक्कीच अर्पण करावी. पहिल्या सोमवारी तांदूळ, दुसऱ्या वेळेस तीळ म्हणून मूठ व्हावी. शिवामूठ वाहताना पांढरे तीळ वापरणं गरजेचं आहे. तिसऱ्या सोमवारी मूग आणि चौथ्या सोमवारी जव किंवा जवस असे चार सोमवारी चार मूठ व्हायचे आहेत. जर स्त्रियांना एखाद्या सोमवारी अडचण आली तर त्या दिवशी शिवामूठ तुम्ही वाहू नये, मात्र उपवास नक्कीच करावा. शिवामूठ आपण वेगवेगळ्या संकल्पासाठी शिवाची पूजा करून शिवामूठ वाहू शकता. जसे कुमारिका ज्या कन्या आहेत त्या विवाहाचा संकल्प करून शिवामूठ अर्पण करू शकतात. सौभाग्यवती स्त्रिया या सौभाग्याचा सं संकल्प करून शिवामूठ अर्पण करू शकतात. अनेक जण संतती लाभासाठी देखील शिवामूठ करू शकतात अर्पण. शिवजींची पूजा करण्यासाठी देखील आपण करू शकता. उपवास नक्कीच करायचा आहे. प्रत्येक व्यक्तीने किमान श्रावण सोमवारचे चार सोमवार किंवा पाच सोमवार असेल तर तेवढे उपवास नक्कीच करावेत. शिवाचे पूजन जरूर करावे. शिवाचे पूजन करत असताना जे काही आपले संकल्प आहेत ते शीघ्रगतीने पूर्ण व्हावेत यासाठी आपली श्रद्धा आणि भक्ती शिवावरती असणे अतिशय गरजेचे आहे. कारण शिव हा अर्थातच शिवाचा अर्थ कल्याणकारी आहे, हा सर्वांचा कल्याण करणारा आहे. देव, दानव, दैत्य या सर्वांना आणि मानवांना सुद्धा अनेकदा शिवाने वरदान दिलेले आहे, त्यामुळे त्यांना भोलेनाथ देखील म्हटले जाते. या भोलेनाथांचा पवित्र असा सोमवार आणि विशेषतः श्रावण सोमवार आणि यावेळी केलेले हे शिवामुठीचे व्रत अत्यंत सफल आणि शीघ्र पद्धतीने इच्छित फळ प्रदान करणारे असते. या शिवामुठीची कथा पण आहे, ती मी तुम्हाला नक्कीच पुढे सांगणार आहे. ती देखील आपण महादेवाच्या मंदिरात आपण नक्कीच बसून वाचू शकता. तसेच आपल्याला तिथे जागा नसेल तर घरी देखील वाचू शकता, श्रवण करू शकता.
जसे श्रावण महिन्यात शिवामुठीचा अभिषेक करण्याचं जसं महत्त्व आहे तसाच शिवाभिषेक करण्याचे देखील महत्त्व आहे. जर तुम्ही घरी शिवलिंगावरती शिवमूठ अर्पण केली असेल तर दुसऱ्या दिवशी ते अन्न आपण गाईला खाऊ घालावे किंवा कोणालाही कसली अडचण असेल सोमवारच्या दिवशी तर शिवामूठ न वाहता उपवास नक्कीच करायचा आहे. अडचण काळात शिवामूठ अर्पण करू नये. अशा प्रकारे आपण या शिवामुठी व्रताचे पूजन जरूर करावे किंवा प्रत्येक श्रावण सोमवारी शिवमूठ जरूर व्हावी आणि त्यातून आपले मानसिक, लौकिक, पारलौकिक इच्छांची पूर्तता व्हावी अशी प्रार्थना करावी. तर अशा प्रकारे या आजच्या खास व्हिडिओत मी तुम्हाला शिवामुठीची बरीच माहिती सांगण्याचा प्रयत्न केला आहे. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तसेच कमेंट्समध्ये ओम नमः शिवाय, हर हर महादेव लिहायला विसरू नका. येणाऱ्या या श्रावणी सोमवारच्या आपल्याला खूप साऱ्या शुभेच्छा. आपल्यावरती, आपल्या कुटुंबावरती शिवजींची अप्रतिम कृपा बरसो हीच शिवजींच्या चरणी प्रार्थना करतोय आणि व्हिडिओला थांबवत आहे. ओम नमः शिवाय.